तर या सगळ्याचा मेळ बसतो आणि म्हणूनच तुमचं फॅट लॉस लवकर होतं. तर हे असे फायदेच फायदे आहेत ते आणि तुम्ही जास्त फिट दिसायला लागता. एखादी वस्तू बघा, जर ती वापरात असली तर ती खराब होत नाही, त्याला गंज चढत नाही. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला ही छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. आणि एक आनंदाची बातमी, ताई मी 15 किलो वेट लॉस केलेला आहे, ताई मी 10 किलो वेट लॉस केलेला आहे, ताई मी 4 किलो वेट लॉस केलेला आहे, ताई मी 2 किलो वेट लॉस केलेला आहे, असे जे कमेंट्स येत आहेत त्याच्यासाठी पुण्य तर मी कमवतच आहे, पण तुम्ही बघणारे लोक सुद्धा पुण्य कमवताय, तुम्ही शेअर करणारे लोक सुद्धा पुण्य कमवताय आणि ज्यांनी ट्राय करताय, खरोखरच लाईफस्टाईल चेंज करण्याचा प्रयत्न करताय त्यांचा तरी फायदाच फायदा आहे. त्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. पण खूप जाड लोकांनी ह्या कोणत्या 3 गोष्टी केल्यानंतर लगेचच फॅट लॉस होऊ शकतो, फास्ट फॅट लॉस होऊ शकतो. आणि जर तुम्ही या 3 गोष्टी करत नसाल म्हणूनच फास्ट फॅट लॉसचा रिझल्ट मिळत नसेल, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. पॉईंट पहिला, वेट ट्रेनिंग, वजन उचलून एक्सरसाइज करणे. आता तुम्ही असा विचार करणार की मी खूप कमी खाईन, मी जास्त धावेन, मी खूप रनिंग करेन आणि असं करल्याने माझं लवकरात लवकर फॅट लॉस होईल, तर हे एकदम चुकीचं आहे. तुम्हाला लवकरात लवकर फॅट लॉस करण्यासाठी वेट ट्रेनिंगच करावं लागणार. जेव्हा तुम्ही वेट ट्रेनिंग करता, वजन उचलून एक्सरसाइज करता, तेव्हा काय होतं, तुमच्या मसल्सना विलाज नसतो काम केल्याशिवाय. आणि तुमच्या मसल्सचं फंक्शन काय असतं, तर तुमच्या मसलचं फंक्शन असतं स्वतःला कॉन्ट्रॅक्ट करणं आणि रिलॅक्स करणं. तुमचे मसल्स फंक्शन करतं म्हणजे ते आपलं काम करतं तेव्हाच जेव्हा तुम्ही वजन घेऊन एक्सरसाइज करता, म्हणजेच तुम्ही त्यांना ॲडेड रेझिस्टन्स देता, यामुळे मसल्स थकतो आणि ब्रेक होतो. आणि मसल्स ब्रेक झाल्यानंतर जेव्हा तुम्ही चांगलं चांगलं खाता, न्यूट्रिशन्स, चांगली झोप घेता, मग ते मसल्स ग्रो होतात, रिकवर होतात आणि याचाच अर्थ सतत तुमचे मसल्स काम करत असतात. एखादी वस्तू बघा, जर ती वापरात असली तर ती खराब होत नाही, त्याला गंज चढत नाही. तसंच आपल्या बॉडीचं आहे. जर तुमच्या मसल्सना तुम्ही छान वेट सोबत एक्सरसाइज द्याल तर तुमच्या मसल्सना काम केल्याशिवाय विलाज नाही. त्यामुळे नवीन मसल्स ऍड होणार. मग तुम्ही म्हणाल आता मसल्सना एक्सरसाइज देऊन मसल्सना वाढवून फॅट लॉसला काय मदत होणार? सांगते. फॅट डिस्ट्रीब्युशन समांतर होतं आणि मसल्सना खूप जागा व्यापली जाते आणि अशामुळे फॅटची पातळी जी आहे ती पातळ होते आणि तुम्ही जास्त फिट दिसायला लागता. मोठे मोठे बिल्डर्स बघा, त्यांच्या बॉडीवरती फॅट असतं पण ते आपल्याला दिसत नाही. का? तर मसल्सने जागा व्यापलेली असते. हाच तर खरा बेनिफिट आहे वेट ट्रेनिंगचा. आणि वेट ट्रेनिंगचा दुसरा फायदा तो म्हणजे जेव्हा बॉडीमध्ये मसल्स वाढतात तेव्हा आपलं मेटाबॉलिझम वाढतं, म्हणजेच आतून बॉडीचं काम करण्याची जी क्रिया आहे ती वाढते आणि त्याच्यामुळेच फॅट बर्न करण्याची कॅपॅबिलिटी पण वाढते. तर हे असे फायदेच फायदे आहेत. म्हणूनच चांगलं चांगलं पौष्टिक अन्न खाऊन जर तुम्ही वेट ट्रेनिंग करताय तर तुमच्या ऑलरेडी बॉडीमध्ये जे साचलेलं फॅट आहे ते पण रिमूव्ह व्हायला मदत होते आणि तुम्ही चांगलं अन्न घेताय, चांगला डाएट घेताय तर तुम्ही जास्त कॅलरीज तर घालतच नाही आहात बॉडीमध्ये, तर या सगळ्याचा मेळ बसतो आणि म्हणूनच तुमचं फॅट लॉस लवकर होतं. त्यासाठी weight training is always good. Point दुसरा, adding low calories food in your diet. तुमच्या दररोजच्या आहारामध्ये कमी कॅलरीज असलेलं अन्न ऍड करायचं आहे. आता यामध्ये हेही खूप महत्वाचं आहे की कॅलरीज सुद्धा कमी गेल्या पाहिजे तुमच्या अन्नातून आणि तुम्हाला पोट भरल्यासारखं सुद्धा वाटलं पाहिजे, जेणेकरून तुमचं फॅट लॉस लवकरात लवकर होईल. मग त्यात फायबर रिच फूड आलं, vegetables, fruit, complex carb, apple, banana, पालक, जे ग्रीन्स आहेत ना ते आपण सॅलडला यूज करतो ते सगळे ग्रीन्स किंवा कुकुंबर, कॅरेट अशा पद्धतीने हे सगळे फायबर रिच फूड्स आले. किंवा ओट्स, चपाती, भाकरी, राईस, स्वीट पोटॅटो अशामध्ये सुद्धा फायबर्स आहेत. त्यामुळे या सगळ्यामधून फायबर्स घेतल्यामुळे पोट भरल्यासारखं राहील आणि तुम्हाला जास्त कॅलरीज सुद्धा मिळणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, अशा गोष्टी तुमच्या आहारात ऍड केल्या पाहिजे जेणेकरून तुम्हाला गोड खाण्याचे किंवा फास्ट फूड खाण्याचे क्रेविंग्स येणार नाहीत. उदाहरणार्थ नॅचरल शुगर म्हणजेच fruits, dry fruits, dates, raisins म्हणजेच मनुके, ऍपल, बनाना ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्यामुळे तुम्हाला कचरा म्हणजे अरबट चरबट खायचे क्रेविंग्स येणार नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला कमी कॅलरीज मिळणार आहेत. सो हा खूप छान फायदा आहे या गोष्टींपासून. आणि त्यातही अजून एक गोष्ट ती म्हणजे सटायटी फूड्स, जे कमी कॅलरीज घेतल्यानंतरही तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटेल. उदाहरणार्थ विदाऊट शुगर ऑरेंज ज्यूस घरी बनवलेला, किंवा तुम्ही ऍपल सायडर व्हिनेगर एका ग्लासमध्ये एक spoon of apple cider vinegar घालून सुद्धा पिऊ शकता, जेणेकरून तुम्हाला छान पद्धतीने पोट भरल्याचं फील सुद्धा येईल आणि तुम्हाला अरबट चरबट फास्ट फूड असलं काही खाण्याचे क्रेविंग्स येणार नाहीत. फॅट लॉसच्या दरम्यान खूप लोकांना कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेम होतात आणि हे खूप नॅचरल आहे, कारण काय आहे ना, आपण खूप कमी कॅलरीचे फूड खात असतो, उदाहरणार्थ सॅलड वगैरे, ते खाऊन आपल्याला कधी सवय नसते, त्यामुळे पोटात थोडी गडबड होते, खूप होत नाही. पण त्यासाठीच आपण जर ऑरेंज ज्यूस किंवा ऍपल सायडर व्हिनेगर यासारखे पदार्थ घेतले पाहिजे, ज्यामुळे आपला गॅस्ट्रो इन्स्टंट ट्रॅक जो आहे तो स्मूथ राहतो. जसं की मी आता तुम्हाला सांगितलं की फायबर रिच फूड किंवा हे ज्युसेस जे सांगितले, या सगळ्यामुळे तुमच्या स्टक इन्फ्लमेशनला कमी करतात आणि तुमचे सगळे कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेम थांबतात. पॉइंट तिसरा, समजून घ्या कॅलरी रेस्ट्रिक्शन म्हणजेच कॅलरी कॅल्क्युलेशन. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर तुम्हाला फॅट लॉस करणं जमणारच नाही. म्हणूनच प्रत्येकानं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि जर तुम्ही हे समजून घेत नाही आहात तर लक्षात घ्या तुमचं फॅट लॉस होणार नाही.
तर आता कॅलरीज कॅल्क्युलेशन म्हणजे काय, तर दिवसभरातल्या तुमच्या खाण्यातून, मग ते गोड असू दे, तिखट असू दे, आंबट असू दे, सगळं काय काय जे प्रोटीनयुक्त पदार्थ असू दे, तुमचा दिवसभराचा जो खाण्याचा डाएट आहे त्याच्यातून तुम्ही जितक्या कॅलरीज तुमच्या बॉडीला देताय, म्हणजे कॅलरीज इन झाल्या आहेत बॉडीमध्ये. आणि आता कॅलरीज आउट म्हणजे काय, तर दिवसभरात तुमची होणारी हालचाल, मग दररोजची बेसिक कामं असू देत, तुमचं ब्रश करण्यापासून असू दे किंवा भांडी घासण्यापासून, कपडे धुण्यापासून सगळं असू दे, ह्याच्यात जी हालचाल होते त्याच्यामध्ये थोडे कॅलरीज बर्न होतात आणि आपली बॉडी आतून जी काम करत असते त्याच्यामध्ये सुद्धा थोड्या कॅलरीज बर्न होतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा ऍक्टिव्हिटीज करतो, म्हणजे एक्सरसाइज करतो, तेव्हा आपल्या भरपूर कॅलरीज बर्न होतात. हे सगळं धरून होतं कॅलरीज आउट. जर तुम्ही कॅलरीज इन खूप घेताय, म्हणजे खूप खाताय, आणि जर तुम्ही कॅलरीज आउट कमी करताय तर काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये फॅटच्या स्वरूपात खूप कॅलरीज स्टोअर होतात आणि तुमचं फॅट लॉस होत नाही. तर तुमची बॉडी तयार नसणार तुमच्या बॉडीमध्ये असलेल्या साचलेल्या फॅटला एनर्जीच्या रूपात वापरण्यास, कारण बॉडीतलं फॅट, बॉडीतली चरबी तेव्हाच गळते, तेव्हाच पळून जाते जेव्हा तुम्ही कॅलरीज एक्स्ट्रा बॉडीमध्ये घालत नाही तेव्हाच. एक्स्ट्रा बॉडीमध्ये कॅलरी घालत नाही तेव्हा काय होतं, बॉडीला विलाज नसतो तुमच्या बॉडीमध्ये साचलेलं फॅट जे आहे ते एनर्जीच्या स्वरूपात त्याचा वापर करण्यासाठी. म्हणूनच बॉडीमध्ये एक्स्ट्रा कॅलरीज जाणं ज्यावेळेला थांबतं तेव्हा बॉडी ऑटोमॅटिकली आतमध्ये जे साचलेलं फॅट आहे त्याचा वापर करते एनर्जीच्या स्वरूपात आणि आपलं फॅट लॉसला मदत होते. त्यासाठीच दिवसभरात कॅलरीज किती खाल्ल्या पाहिजे हे खूप महत्वाचं आहे आणि कसं काउंट केलं पाहिजे हे लक्षात येणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठीच मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो जाऊन बघा. आणि हे 3 पॉईंट फॉलो केलात तर चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर फॅट लॉस होणार आहे. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.